नमस्कार, मी कवडे श्रीमंत, ॲडव्हान्स पेस्टिसाइड प्रतिनिधी. आज आपण दत्तात्रय गायवाले यांच्या तळसंगी या गावामध्ये प्लॉटला आलेलो आहोत. या प्लॉटला त्यांना 20 दिवसापूर्वी गाठ झाली, त्यावेळेस म्हणले होते की आम्हाला साईज आणि गरसाठी प्रॉब्लेम आहे, वजन फळ फुगत येत, वजन येत नाही. तर त्यांना जे प्रोडक्ट दिलेला होता त्याच्यावर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, मी दत्तात्रय गायवाले, तळसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी जानेवारी महिन्यामध्ये पपईची लागवड केली होती, परंतु त्यात पपई साधारण 7 महिन्यात सुरू झाली, परंतु काही अडचणी येत होत्या. त्या अशा होत्या की पपईची साईज थोडीशी कमी होती आणि वजन कमी येत होतं. त्यामुळे मी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे साहेब यामध्ये काहीतरी मला फायदा व्हावा, वजन वाढेल आणि फळाला चमक येईल अशी व्यापाऱ्यांची अपेक्षा होती की फळाला चमक आली पाहिजे तरच फळ वजनदार होते.
गर वजन वाढेल.
मग त्यांनी मला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं 05535 आणि निओ पोटॅश हे ड्रीपमधून सोडण्यासाठी सांगितलं. मग मी आठवड्याभरानं साधारण 20-25 दिवसापूर्वी ते सोडलं. त्याचा फायदा असा झाला की जी फळावर शायनिंग आहे, आज आपण बघतोय ह्या फळावरती अशी पावडर येते.
लस्टर.
असं व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की जर फळावर पावडर आली तर त्यातला गर वाढून फळाचं वजन वाढतं आणि तुम्हालाही चांगलं उत्पादन येईल आणि मार्केटमध्ये आम्हाला विकायला चांगलं जाईल. त्यामुळं ह्या गोष्टीचा मला चांगला लाभ झाला असल्यानं मी असं सगळ्यांना विनंती करतो, अजून काही शेतकऱ्यांना, की बाबा ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं 05535 आणि न्यू पोटॅश, तशी ॲडव्हान्स पेस्टिसाईड ही जुनी कंपनी असून मार्केटमधली तिची अनेक उत्पादनं चांगली आहेत, परंतु ह्या उत्पादनाचा लाभ झाल्यामुळं मला मी स्वतःहून अनुभव घेतल्यामुळं माझ्या अनुभवाचे बोल सांगतोय, ह्याचा निश्चितपणानं सर्व शेतकऱ्यांना, किमान फळ उत्पादक शेतकऱ्यांना तर निश्चितपणानं फायदा होईल.
फायदा होईल, चांगलाच फायदा होणार.
म्हणून मी ह्याची 100% खात्री माझ्यातर्फे देतोय आणि ह्याचा वापर सर्वांनी करावा, जेणेकरून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये थोडेसे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचीही मदत होईल. अशा अनेक कंपन्या ज्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं किंवा शेतकऱ्याचं उत्पादन वाढण्याच्या दृष्टीनं जे संशोधन करत असतात, तसं त्या कंपन्यांचा फायदाही शेतकऱ्यांना व्हावा आणि अशा सारखे जे त्यांचे हे आहेत आपले म्हणजे साहेब आहेत,
ओके, कन्सल्टंट आहेत ते चांगले.
कन्सल्टंट आहेत, त्यांच्यासारख्यांचं मार्गदर्शन हे मिळावं, जेणेकरून कंपनीने केलेल्या संशोधनाचा फायदा शेतकऱ्यांना होईल.
साहेब.
त्यामुळं मी याचा आभार मानतो आणि ही उत्पादनं ॲडव्हान्स पेस्टिसाईडची अनेक शेतकऱ्यांनी वापरावीत अशी विनंती मी सर्वांना करतो.
तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही साईज सांगितली, घर सांगितलं, व्यापाऱ्याचं काय डिमांड आहे हे पण सांगितलं. पण आता सध्याला तुम्हाला रेट किती मिळाला हे तुमच्या अजून सांगितलेलं नाही.
सध्याला इतर शेतकऱ्यांची फळं साधारण 12 ते 13 रुपयानं जात असताना आज घडीला आजच आपला हार्वेस्टिंग चालू आहे आणि 15 ते 16 रुपयानं आज आपल्या बागेतला माल गेलेला आहे. असा 2 ते 3 रुपये साधारण आज 1700 ते 1800 किलो 100 कॅरेट माल निघतोय. तर 2 रुपयानं जरी म्हणजे प्रत्येक किलो मागे फरक म्हटला तरी 18 दोन्ही 36, 3000 3500 प्रत्येक कटिंगला जर फरक पडत गेला तर निश्चितपणानं जो खर्च आहे तो इथंच निघून जाईल.
फरक पडला. पूर्ण निघेल.
त्यामुळे अशा काही कंपन्या ज्या संशोधन करतात, ज्या चांगल्या कंपन्या आहेत, त्यांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.
नक्कीच नक्कीच. तर काका धन्यवाद, तुम्ही भरपूर चांगलं मोलाचं मार्गदर्शनही केलंय आणि त्याचबरोबर कंपनीबद्दल आणि प्रोडक्टबद्दलचा तर चांगला अभ्यास पण केलेला आहे. हे जे सांगितलं त्यांनी आणि त्यांना जो रिझल्ट जाणवला, तर हे प्रोडक्ट संशोधन जे सांगत होते, तर खास प्रकारचं संशोधन हे नॅनो टेक्नॉलॉजीवर आपल्या कंपनीचा पेटेंट आहे आणि त्या पेटेंटच्या ह्याच्यावर नवीन टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञानाचे प्रोडक्ट आहे ते, त्यामुळं पिकाला लगेच लागू होतात ते आणि क्विकमध्ये ते झाडामध्ये बदल घडवून आणतात. तर काका धन्यवाद तुमचं.
धन्यवाद, आपले पण धन्यवाद.